मार्चपासनं नाशिक लोकसभा आणि दिंडोरी लोकसभा या ठिकाणी मतदानासाठी अ, प्रक्रिया पार पडण्यासाठी आचारसंहिता अ, लावण्यात आली होती आणि आज वीस मे दोन हजार चोवीस रोजी या दोन्ही मतदारसंघामध्ये आणि महाराष्ट्रातल्या काही मतदारसंघामध्ये मतदान प्रक्रिया पार पडलेली आहे. आपण जर अ, कळवण सुरगाण्याचा विचार केला तर कळवण सुरगाणा मतदारसंघामध्ये मतदानाचा आढावा घेण्यासाठी महाराष्ट्र क्रांती न्यूजची टीम अ, आज संपूर्ण सकाळी सात ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मतदान केंद्रांवर जाऊन आणि एकंदरीत तेथील परिस्थिती काय, शासनाच्या त्या ठिकाणी उपाययोजना काय, मतदारांच्या प्रतिक्रिया काय या अ, जाणून घेण्यासाठी ग्राउंड रिपोर्टवर अ, महाराष्ट्र क्रांती न्यूजची टीम अ, पूर्णपणे सज्ज झाली होती आणि अ, कळवण तालुका ते सुरगाणा तालुका या दोन तालुक्यांचा आढावा आपण अ, महाराष्ट्र क्रांती न्यूजच्या अ, माध्यमातून या ठिकाणी घेतलेले आहेत. अ, सकाळी अ, अ, महायुती.